मित्रांनो, तुम्हाला कधी हा प्रश्न पडला आहे का की फक्त फेब्रुवारी महिन्यातच 28 दिवस का असतात, दुसरा कोणत्या महिन्यात का नाही बरं? याला कारण आहे प्राचीन रोमन लोकांची अंधश्रद्धा. हो, हे खरं आहे. पूर्वी रोमन कॅलेंडरमध्ये फक्त 10च महिने होते, म्हणजे मार्च ते डिसेंबर. पण यामुळे दरवर्षी येणाऱ्या ऋतूंमध्ये ताळमेळ बसेना. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आले तेव्हा सेकंड रोमन किंग नुमा पॉम्पिलियस ने चांद्रवर्षानुसार एक कॅलेंडर बनवले, पण त्यामध्ये 354 दिवस येत होते. रोमन लोक समसंख्येला खूप अनलकी मानत, त्यामुळे या राजाने वर्षाचे टोटल दिवस 355 केले. आता दिवस वाढल्यामुळे कॅलेंडरमध्ये अजून 2 महिने वाढवायला लागले, ते म्हणजे जानेवारी आणि फेब्रुवारी. त्यामुळे आता प्रत्येक महिन्यात 31 आणि 29 दिवस झाले आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये 28 दिवस. पण तरीही ऋतूंसोबतचा ताळमेळ काही बसत नव्हताच, कारण कधी हिवाळा लवकर येई तर कधी उशिरा. आता एंट्री होते ज्युलियस सीझरची. यांनी सौर वर्षानुसार कॅल्क्युलेशन करून जुन्या कॅलेंडरमध्ये अजून 10 दिवस जोडले आणि जे जे 29 दिवसांचे महिने होते ते 30 दिवसांचे केले. पण तरीही यामध्ये 0.24 दिवसाचा डिफरन्स दिसत होताच. त्यामुळे त्यांनी दर 4 वर्षांनी फेब्रुवारी महिन्यामध्ये एक दिवस ॲड केला आणि त्या वर्षाला लीप वर्ष जाहीर केले. तसेच रोमन फेब्रुवारी या महिन्याला अनलकी महिना मानत, कारण या महिन्यात ते मृत लोकांचे विधी पार पाडत. म्हणूनच त्यांनी या महिन्याला सर्वात लहान महिना ठेवला. तर अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आपल्या असं कसं या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.